नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सध्या बैलगाडी क्षेत्रात नव हिंदकेसरी bakasur, बिनजोडचा बादशाह mathur, द्वारलीचा हारण्या, सातारा एक्सप्रेस बालमा या नंदींची चर्चा असतेच. परंतु मित्रांनो, या हंगामात त्या नंदींसोबत आत्ता चर्चेत आला आहे तो म्हणजे भारत केसरी, डबल हिंद केसरी, पुसेगाव हिंद केसरी बाबूशेठ माने यांचा गरिबाचं सोनं, गरिबीतून वरती आलेला gharnikicha raja मित्रांनो सध्या खूप चर्चेत आहे. मित्रांनो, आत्ताच मागे झालेल्या करंजेपूल मैदानात महाराष्ट्राची एवन जोडी बिंजोडचा बादशाह mathur आणि गाड गाजवणारा bakasur सोबत पळाले होते. परंतु मित्रांनो, त्या मैदानात फक्त प्रेक्षकांना गुलालाची अपेक्षा होती. त्या मैदानात mathur आणि bakasur ने 2 नंबर केला होता. मैत्रीपूर्ण अशी लढत झाली होती. पण मित्रांनो, त्याच मैदानात 1 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी म्हणजे राजा आणि कॉकटेल म्हणजे सुंदर या जोडीने सुद्धा खासदार केसरी मैदान चांगलंच गाजवलं. आणि मित्रांनो, घरनिकीच्या राजासोबतच आता चर्चेमध्ये येतोय तो म्हणजे सुंदर. पिंटू शेठ मोडक आणि लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा पब्लिकचा बादशाह सुंदर कॉकटेल जो आदतपासून मैदानं गाजवतोय मित्रांनो, तो सुद्धा सध्या वेगळा स्पीड लावतोय आणि प्रेक्षकांच्या मनावर राज्य करतोय. आणि मित्रांनो, राजाने आणि सुंदरने खरंच करंजेपूलचं मैदान गाजवलं. आणि मित्रांनो, त्यानंतर कालच झालेल्या पुन्हा एकदा आपण जर बघायला गेलो तर कॉकटेल सुंदरने दुसरा क्रमांक पटकावला आणि अजून जास्त चर्चेत आता कॉकटेल येतोय. काल अमरापूर येथे एक आदत आणि एक बैल असं मैदान होतं. त्या मैदानात मदन पैलवान रेठरे बुद्रुक यांचा पेडगाव हिंदकेसरी राजा आणि पिंटूशेठ मोडक यांचा ट्रिपल हिंदकेसरी सुंदर पळाले, जबरदस्त गाडी पळाली. या जोडीने या मैदानात दुसरा क्रमांक पटकावला आहे. गरिबांचं सोनं म्हणजे gharnikicha raja का टॉपला आहे त्याचंसुद्धा तुम्हाला एक आता उत्तम उदाहरण. मित्रांनो, काल झालेल्या अमरापूर मैदानात 1 नंबरचा मानकरी ठरलेली गाडी म्हणजे gharnikicha raja आणि आदत किंग एक्का, दोन्हीसुद्धा जबरदस्त नंदी पळाले. आणि मित्रांनो, आपण जर बघायला गेलो तर राजा सध्या खूप टॉपला पळतोय आणि पेडगावला जो bakasur चा पायरा होता तो म्हणजे आदत किंग एक्का, तो सुद्धा जबरदस्त पळतोय. दोन्ही नंदींचं खूप खूप अभिनंदन. आणि मित्रांनो, आत्ता जर आपले निंबाळकर सर आपल्यात असते तर त्यांनी कॉकटेल, एक्का, राजा यांच्यावरती नक्कीच व्हिडिओ बनवले असते, तर याचीसुद्धा थोडी खंत वाटते. पण येणारा काल कॉकटेल आणि कॉकटेल्स म्हणजे सुंदर आणि राजा नक्कीच.